Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगतो, शेतकऱ्यांना आणखीन दिनांक बारा एप्रिल, तेरा एप्रिल, चौदा एप्रिल दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्या. विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, गारपीट होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये अठरा एप्रिलपर्यंत वातावरण खराबच राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. योगायोगानं आज मी काय झालं, पालमून तारकळशी इथं जात असताना इतका वारे वादळी वाऱ्याचा पाऊस चालू झालेला आहे. या ठिकाणी थोडी गारपीट देखील आली होती, म्हणून हे देखील सांगू इच्छितो. पण माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे परभणी जिल्ह्यातल्या की सध्या खूप वातावरण खराब आहे, म्हणजे जास्त अवकाळी पाऊस आला की आधीच काय करायचं, वातावरण ते झालं की तुम्ही तुमचं आपण आपल्या घर जवळ करा. आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर या म्हणजे आता हे जवळपास बारा एप्रिल ते अठरा एप्रिल दरम्यान वारं जास्त राहणार आहे, त्याच्यामध्ये पाऊस पण जास्त राहणार आहे आणि विजेचं प्रमाण राहणार आहे. सर्वदूर पडत नसतो, पण फक्त काही काही भागात पडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्या. अचानक वातावरण झालं तर परत एक मेसेज झाला दिलं जाईल. पण सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की अठरा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमची हळद, कांदा सर्व काही झाकून ठेवण्याची तयारी ठेवावी. धन्यवाद.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.